बघा, 15,000 रुपयाचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक 96 रुपये असेल तर व्याजदर किती? अशा पद्धतीचे प्रश्न ज्यामध्ये मुदत 2 वर्ष आणि सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवलेला असेल, अशा नमुन्याचे प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र लेकरांनो, फक्त अशाच वर्गा फरक बराबर हे सूत्र काही पक्के लक्षात ठेवा. फरक बराबर मुद्दल गुणिला स्वरूपात कंसामध्ये दर भागीला 100 आणि कंसाचा घात 2. इथे एन मांडलं काय आणि इथे 2 मांडले काय? ज्या प्रश्नामध्ये सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला आणि केवळ मुदत केवळ 2च वर्ष दर्शवली, अशाच पद्धतीचे प्रश्न या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करून सोडता येतात. म्हणून इथं 2, तुम्ही एखाद्या वेळेस इथे एन मांडू शकता, परंतु मुदत एखाद्या वेळेस 2 पेक्षा जास्त असेल तर हे सूत्र उपयोगाचं पडत नाही, लक्षात घ्या. नाही तर पुन्हा म्हणसाल वाघ सर तुम्ही सांगितलं नाही काय बसणं. फरक 96 रुपये इथं मांडा, मुद्दल 15,000 आहे सर, कंस करा, इथं दर सूत्र सांगते त्याप्रमाणे भागीला 100 आणि मुदत आहे 2 वर्ष. 96 बराबर 15,000, लक्षात घ्या. सोबत दर छेदस्थानी 100 आणि त्याचा वर्ग, याचा अर्थ दरचाही वर्ग 100चाही वर्ग, म्हणून इथं अंशस्थानी कंसामध्ये दर करा, आता दरचा वर्ग करा आणि 100चा वर्ग, एकचा वर्ग 1, 2चा वर्ग 4 0. ओके, इथं बघा आता इथं 1 2 3 0 आहेत, हे 3 0 काढून टाका, म्हणजे काय तर 96 बराबर इकडं काय उरलं हो तर 15 गुणिला कंसामध्ये दरचा वर्ग आणि भागीला उरलं 10. ओके लेकरांनो लक्ष द्या. आता बघा इथं याला सुद्धा भाग देता येते का? 5 दोन्ही 10, 5 3 15, म्हणजे आता 96 बराबर 3 गुणिला दर वर्ग आणि भागीला 2. लक्षात घ्या, 96 कड येताना हे 2 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. समोर 3 गुणिला दर वर्ग. आता लेकरांनो, 96 गुणिला 2 कडे येताना 3 भागीला स्वरूपात समोर दर वर्ग. लक्षात घ्या. आता हा भाग द्या. 3 गुणिला 32 म्हणजे 96, 3 दोन्ही 6, 3 3 9. आता 32 गुणिला 2 समोर कंसामध्ये दर वर्ग. गणिताला इकडं वळतं करा सर. 32 गुणिला 2 बराबर दर वर्ग, 32 दोन्ही 64 बराबर काय तर दर वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात समोर राहतो मग एकटा दर. आता या 64चं वर्गमूळ काय 8%. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर हे प्रश्न आणता कुठून लेकरांनो, माऊलीच्या कृपा प्रसादानं महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली यांचा माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे या मुलांचा, त्या ग्रुपवर अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आम्ही अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. ओके, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, व्याजाचा दर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.